Jungle.
मीराबाई चानूने रचला इतिहास, weightlifting मध्ये भारताला टोक्यो ऑलिम्पिकमधील पहिलं पदक. टोक्यो ऑलिम्पिकच्या दुसऱ्याच दिवशी भारताने पहिलं पदक खिशातही घातलं आहे. भारताची आघाडीची वेटलिफ्टर मीराबाई चानूने weightlifting मध्ये दुसरा क्रमांक पटकावत भारताला रौप्य पदक मिळवून दिलं आहे. मीराबाई चानूने ही कमाल एकोणपन्नास किलोग्राम महिला वर्गात केली आहे. तिने स्नॅच आणि क्लीन अँड जर्क राऊंडमध्ये मिळून तब्बल दोनशे दोन किलो वजन उचलत रौप्य पदक पटकावलं आहे. मीराबाईने स्नॅच राऊंडमध्ये सत्याऐंशी किलो तर क्लीन अँड जर्कमध्ये एकशे पंधरा किलो वजन उचलत हे यश मिळवलं आहे. तर एकोणपन्नास किलोग्राम वर्गात चीनच्या जजिहू हिने सुवर्णपदक पटकावलं आहे. एकोणपन्नास किलोग्राम वर्गात महिला weightlifting ची सुरुवात स्नॅच राऊंडने झाली, ज्यामध्ये मीराबाईने पहिल्या प्रयत्नात एक्क्याऐंशी किलोग्राम वजन उचललं. ज्यानंतर दुसऱ्या प्रयत्नात सत्याऐंशी किलोग्राम वजन उचललं. तिसऱ्या प्रयत्नात तिने एकोणनव्वद किलोग्राम वजन उचलण्याचा प्रयत्न केला, पण ती अयशस्वी ठरली आणि केवळ सत्याऐंशी किलोग्रामच उचलू शकली. त्यामुळे स्नॅच राऊंडमध्ये ती दुसरी आली. त्या चीनच्या जजिहू हिने चौऱ्याण्णव किलो वजन उचलत पहिला क्रमांक पटकावला. त्यानंतर क्लीन अँड जर्क राऊंडची सुरुवात झाली. मीराबाईने पहिल्या प्रयत्नातच अप्रतिम कामगिरी करत एकशे दहा किलो वजन उचलला. त्यानंतर दुसऱ्या प्रयत्नात एकशे पंधरा किलो वजन उचललं, पण अखेरच्या तिसऱ्या प्रयत्नात एकशे सतरा किलो वजन उचलण्यात ती अयशस्वी ठरली, ज्यामुळे तिला रौप्य पदकावरच समाधान मानावं लागलं. तर चीनच्या जजिहूने क्लीन अँड जर्कमध्ये एकशे सोळा किलो वजन उचलत सुवर्णपदक जिंकलं. मीराबाई चानूने हे रौप्य पदक पटकावत olympics खेळात महिला weightlifting मध्ये भारताला इतिहासातील दुसरं पदक मिळवून दिलं. याआधी दोन हजार साली सिडनी ऑलिम्पिकमध्ये कर्णम मल्लेश्वरी हिने पदक जिंकलं होतं. ऑलिम्पिकमध्ये सिल्वर जिंकणारी मीराबाई ही बॅडमिंटन स्टार पी व्ही सिंधूनंतर पहिली भारतीय महिला आहे. तिच्या या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही तिला शुभेच्छा दिल्या आहेत. सव्वीस वर्षीय मीराबाई ही मूळची मणिपूर राज्यातील असून तिचं संपूर्ण नाव सैखोम मीराबाई चानू असं आहे. ती भारताची आघाडीची महिला वेटलिफ्टर आहे. दोन हजार अठरामध्ये तिला भारत सरकारने राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने देखील सन्मानित केलं होतं. दोन हजार अठरामध्ये तिला क्रीडा विभागातून पद्मश्री पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला.